नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी कमी वेळेत आणि अगदी बाहेरच्या चायनीजच्या गाड्यांवरती जसा फ्राईड राईस तयार होतो तसा फ्राईड राईस ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायला घालून त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेतलेला आहे. लसूण थोडासा अगदी थोडासा लालसर झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे फ्राईड राईससाठी मी बाकीच्या भाज्या म्हणजेच गाजर, शिमला मिरची आणि कोबी हे पण चिरून घेतलेलं आहे. आता इथे हा कांदा छान परतून झाला की यामध्ये हिरवी शिमला आणि लाल शिमला दोन्ही घालून नंतर गाजर घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कोबी घालून घ्यायचा आहे आणि या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून थोडंसं चवीनुसार मीठ घालून वाफवून घ्यायच्या आहेत. या भाज्या खूप जास्तही शिजू द्यायच्या नाही आहेत, थोड्याशा दाताखाली करकर वाजल्या पाहिजेत अशा शिजून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाज्यांमध्ये मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून एक पाच ते सहा मिनिटे कमी गॅसवरती वाफवून घ्यायच्या आहेत. या भाज्या वाफून झालेल्या आहेत. आता व्यवस्थित हलवून यामध्ये सर्व प्रकारचे जे सॉसेस असतात ते घालून घ्यायचे आहेत. फ्राईड राईस बनवण्यासाठी भात हा मोकळा हवा असतो, तर भात हा लवकरच लावून घ्यायचा आहे. म्हणजे गरम भात हा चिकट होतो, म्हणून फ्राईड राईससाठी थंड भातच लागतो. अगदी शिळ्या भाताचा उपयोग केला तरीही चालतो, कारण शिळा भात जेवढा शिळा होईल तेवढा तो मोकळा होतो. आता या सर्व शिजलेल्या भाज्यांमध्ये मी सॉसेस घालून घेत आहे. त्यात सर्वात प्रथम रेड चिली सॉस, नंतर टोमॅटो केचप घालून घेत आहे. त्यानंतर ग्रीन चिली सॉस आणि नंतर सोया सॉस घालून घेणार आहे. हे सर्व सॉस घालून झाल्यानंतर यामध्ये मी ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि कोथिंबीर घालून झाली की त्यामध्ये फ्राईड राईस जो जो मसाला असतो तो घालून घेणार आहे. आता हे सर्व सॉस घालून झाल्यानंतर कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये फ्राईड राईस मसाला घालून घेणार आहे. सोया चिली, व्हेज मंचुरियन किंवा फ्राईड राईस हे बहुतेक सर्वांनाच आवडतात. बाहेरचे पदार्थ स्वच्छतेच्या अभावामुळे खाण्यास नको वाटतात, म्हणून अशा प्रकारचे पदार्थ मी नेहमी घरातच बनवते. हा फ्राईड राईस मसाला घालताना थोडा जपून घालायचा आहे, कारण तोही तिखट असतो आणि आधी रेड चिली आणि ग्रीन चिली सॉस घातलेला आहे, त्यामुळे आता इथे हा भात मी या मसाल्यांमध्ये घालून घेत आहे. भात घालून व्यवस्थित मिक्स करून यामध्ये नंतर मी शेजवान चटणी घातलेली आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून यामध्ये बारीक चिरलेली कांदापात घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर शेजवान चटणी घालू शकता, नको असेल तर नाही घातली तरीही चालते.
अशा पद्धतीने हा फ्राईड राईस खूप कमी वेळेत तयार होतो आणि अगदी मोजक्या साहित्यात तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, मला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.